गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कालची एकादशी होती, तर एकादशीचा मला सुद्धा उपवास असतो. सोमवारचा आणि मग एकादशीचा उपवास दोन्ही असे अ, एका पाठोपाठ एक आले होते. तर अ, काल ना मी खूप सुंदर असे डोसे बनवले होते, म्हणजे भगर आणि साबुदाण्याचे मिक्स, त्याच्यामध्ये दाण्याचा कूट टाकला आणि क्रिस्पी असे डोसे बनवून घेतले होते. दोन एक तास मी भिजायला टाकले होते हे दोन्हीसुद्धा आणि खूप छान टेस्टी असे अ, त्याचे डोसे दह्यासोबत किंवा चटणीसोबत छान लागतात. नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. आणि उसळ वगैरे ना सारखं-सारखं खायचं कंटाळा येतो, म्हणून म्हटलं चला नवीन काहीतरी बनवू. तर मी आज अ, हरतालिकेसाठी परडीवरती अ, पिंड काढणार आहे रेतीने. तर त्याच्यासाठी मी गहू टाकलेले भिजायला दोन एक तास अगोदर गहू टाकलेले भिजला किंवा एखादा तास अगोदर टाकायचे. रेती स्वच्छ धुवून घेतलेली, त्याच्यामध्ये घाण असते म्हणून. आणि बघा स्वच्छ धुतल्यानंतर ना असं कोरडं करून घ्यायचं, म्हणजे सगळं पाणी निथळून द्यायचं आणि आपल्याला परडीसुद्धा ही अ, स्वच्छ धुवून घ्यायची. तर मी अशा प्रकारे दरवर्षी पिंड याच्यावरतीच काढत असते परडीवरती. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर मी सहा ते सात वर्ष झाले अशा प्रकारे मस्त पिंड काढून घेत असते गव्हाने, म्हणजे गोवर पेरली जाते हे अकरा दिवसाची, सात दिवसाची किंवा पाच दिवसाची. तर मधोमध मी अशी वाटी ठेवलेली, त्याच्या भोवती मस्त पिंड काढून घ्यायची, जेणेकरून मस्त पिंडीचा आकार येतो गोल. जे काही रेती गहू येतील ना आतमध्ये ते पूर्ण सेट करून घ्यायचे. ज गहू आपण भिजवल्यामुळे काय होतं, पटकन असे निघून येतात, ते उगून येतात आणि पिंडीचा आकार तुम्ही बघू शकता खूप सुंदर आलेला आहे. गहू थोडेसे पातळ टाकायचे जेणेकरून ते गहू सडल्या जाणार नाही. त्याच्यावरती पुन्हा रेतीचा असा थर लावून द्यायचा, म्हणजे काय होतं ते झाकून टाकल्यामुळे पटकन आपली गोवरसुद्धा निघून येते. दर दोन ते तीन दिवसानंतर काय करायचं आपल्याला, अशा प्रकारे पाण्याचा थोडासा शिपका द्यायचा, म्हणजे खूप जास्त काही पाणी टाकायचं नाही. रेती असल्यामुळे लवकर निघून येते गहूसुद्धा. आणि मेन म्हणजे अशा प्रकारे एखादं ताट किंवा मोठं प- असं अ, टोपली वगैरे जी असते ना ती झाकून ठेवायची याच्यामुळे, त्याच्या त्यामुळे काय होतं पटकन अ, निघूनसुद्धा येते आणि मस्त छान कलर येतो त्याच्यामुळे. तर आता हरतालिका आहे सव्वीस तारखेची, म्हणजे मंगळवारची येणाऱ्या. तोपर्यंत कंप्लीट सात दिवस होतात माझ्या ह्याला. तर सात दिवसाची, पाच दिवसाची किंवा अकरा दिवसाची पेरली जाते. तर पूर्ण मी सात दिवस होतात तोपर्यंत. आणि आज सकाळी ना मनी प्लांट खूप छान असा उगला होता माझा, तो मी अ, खिडकीजवळ हॉलमध्ये लावलेला आहे. खूप सुंदर दिसत आहे त्याच्यामुळे. आणि आभाळ बघू शकता तुम्ही, खूप आलेलं होतं. आणि हा रबर प्लांट ना एवढा छान ग्रो होत आहे ना, आता पावसामुळे सारखं त्याला ओलावा भेटत आहे. आणि झाडांना काय होतं, इंडोर किंवा आउटडोअर असो, अ, पाण्याच आणि जर झाडांना मिळालं ना, बाकी काही टाकायची गरज नसते. त्याच्यामध्ये एवढी छान त्याची ग्रोथ होते ना आणि हिरवेगार टवटवीत दिसतात झाडं. त्यामुळे नाही का इंडोर जरी आपल्याकडे झाडं असतील ना, तर आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून असे झाडं पावसामध्ये ठेवायचे, त्याच्यामुळे छान ग्रोथ होते त्यांची. तर पाऊस उघडल्यानंतर मुलींना कराटे क्लासला सोडायला गेली, तिथे जवळच एक शॉप आहे. व्हाईटवाल्या कुंड्या बघावं म्हटलं तिथे, पण व्हाईटवाल्या नव्हत्या, ह्या होत्या. तर ह्या काही घ्यायच्या नव्हत्या मला. हा डब्बा ना खूप छान आहे, याच्यामध्ये वेगवेगळं आपण ज्वेलरीचं ठेवू शकतो अशा प्रकारच्या डब्यामध्ये. आणि तिथे ना खूप सुंदर असे लटकन होते. तर मार्केटमध्ये ना आता भरपूर असं सामान आलेलं आहे, लटकन वगैरे भरपूर काही आलेलं आहे. नक्की तुम्ही सुद्धा जाऊ शकता. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.